सोशल मीडियाच्या या युगात लोक लोकप्रिय होण्यासाठी कोणत्या थराला जातील सांगू शकत नाही. कुणी आपल्या मुलासोबत तो बॉयफ्रेंड असावा असे व्हिडिओ बनवले, तर कुणी आपल्या मुलीच्या वयाच्या मुलीशी लग्न करून तिच्यासोबत व्हिडिओ बनवले. आता असाच आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर होत आहे, ज्यात एका कपलने आपल्या मुलांसमोर नको तेच केलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल. एक जोडपं एका बंद खोलीत मुलांसमोर अश्लील पद्धतीने रोमॅन्टिक डान्स करताना दिसत आहे. सोशल मीडियाच्या या युगात लोक लोकप्रिय होण्यासाठी कोणत्या थराला जातील सांगू शकत नाही. कुणी आपल्या मुलासोबत तो बॉयफ्रेंड असावा असे व्हिडिओ बनवले, तर कुणी आपल्या मुलीच्या वयाच्या मुलीशी लग्न करून तिच्यासोबत व्हिडिओ बनवले. आता असाच आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर होत आहे, ज्यात एका कपलने आपल्या मुलांसमोर नको तेच केलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल. एक जोडपं एका बंद खोलीत मुलांसमोर अश्लील पद्धतीने रोमॅन्टिक डान्स करताना दिसत आहे. मग कॅमेरा दुसरीकडे वळतो. ज्या पलंगावर ती महिला उभी राहून नाचत आहे त्याच पलंगावर तिची मुलंही पडली आहे. मुलगा आईकडे बघत असतो, पण मुलीचा मूड बिघडतो. आईचा अश्लील डान्स पाहून ती काहीच बोलत नाही, पण तिचे डोळे सर्व काही सांगतात. ती आश्चर्यचकित होऊन डोळे गरागरा फिरवते. या चिमुरडीला हे सर्व काही आवडलं नाही असं स्पष्टपणे म्हणता येईल. तुमची या व्हिडिओवर काय प्रतिक्रिया आहे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.